आता वळूया पुढच्या बातमीकडे. लालबाग राजाला अर्पण भेटवस्तूंचा लिलाव करण्यात येतोय. भाविकांनी ज्या वस्तू लालबागला अर्पण केल्यात त्याच वस्तूंचा हा लिलाव आहे. भाविकांना वस्तू खरेदी करता येणार आहेत. गणेशोत्सव दरम्यान लालबागच्या राजाला भाविकांनी अर्पण केलेलं सोनं आणि चांदीच्या दागिन्यांचा आज शनिवारी लालबाग या ठिकाणी लिलाव पार पडणार आहे. भाविकांसाठी ही एक सुवर्ण संधी असते. आपल्या अत्यंत आवडत्या श्रद्धेच्या लालबागच्या राजाच्या ज्या वस्तू आहेत या वस्तू या लिलावात घरी घेऊन जाता येतात. त्यामुळे आणि आता आपण थेट जातोय मुंबई लालबाग या ठिकाणी, ज्या ठिकाणी हा लालबागच्या राजाच्या वस्तूंचा लिलाव सुरू आहे.
पिंकी ते चौदा हजार रुपये गांधी, चौदा हजार रुपये गांधी, चौदा हजार रुपये गांधी एक वॉल, चौदा हजार रुपये गांधी,
पंधरा हजार रुपये पिंकी.
पंधरा हजार रुपये पिंकी, सोळा सोळा हजार रुपये गांधी, सोळा हजार रुपये गांधी, सोळा हजार रुपये गांधी एक वॉल, बोला सोळा हजार रुपये गांधी दोन वॉल, सोळा हजार रुपये गांधी तीन वॉल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
चांदीची सुबक अशी गदा, यावर सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. पन्नास ग्रॅम इतकं वजन या गदेचं आहे आणि मंडळाच्या वतीने तीन हजार रुपये, पाच हजार रुपये
चेतन सहा हजार रुपये वाडकर.
चेतन, बारा हजार रुपये, सहा हजार रुपये वायकर, सात हजार रुपये चिराग, दहा हजार रुपये सचिन,
सहा हजार रुपये वाडकर. आठ हजार रुपये पिंकी. आठ हजार रुपये पिंकी.
दहा हजार रुपये सचिन, दहा पेक्षा जास्त सांगावं लागेल,
अकरा हजार रुपये पिंकी.
अकरा हजार रुपये पिंकी, बा बारा हजार रुपये संकेत मोगरे, तेरा हजार रुपये सचिन, चौदा हजार रुपये संकेत मोगरे, पंधरा हजार रुपये चेतन, सतरा हजार रुपये सचिन, अठरा हजार रुपये चे संकेत मोगरे, वीस हजार रुपये सचिन, एकवीस हजार रुपये संकेत, बावीस हजार रुपये सचिन, तेवीस हजार रुपये संकेत मोगरे, चोवीस हजार रुपये सचिन,
पंधरा पंधरा पंचवीस हजार रुपये वाडकर.
पंचवीस हजार रुपये वाडकर. बोला पंचवीस हजार रुपये वाडकर, पंचवीस हजार रुपये वाडकर. चांदीची ही गदा आहे लालबागच्या राजाचरणी अर्पण झालेली. पंचवीस हजार रुपये वाडकर, पंचवीस हजार रुपये वाडकर एक वार, पंचवीस हजार रुपये वाडकर दोन वार, पंचवीस हजार रुपये वाडकर तीन वार. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
चांदीचे पावले आहेत लालबाग राजाचरणी भाविकांकडून अर्पण झालेले. वजन आहे शंभर ग्रॅम आणि या चांदीच्या पावलांचं मंडळाच्या वतीने सहा हजार रुपये. शंभर ग्रॅम वजनाचं अतिशय सुरेख ही पावलं आहेत. सहा हजार रुपये, दहा हजार रुपये नितीन दावडा, अकरा हजार रुपये चेतन, बारा हजार रुपये मोहित, मोहित, बारा हजार रुपये मोहित, तेरा हजार रुपये नितीन दावडा, तेरा हजार रुपये नितीन दावडा.
तेरा
बोला, चांदीचे पावले पंधरा हजार रुपये चेतन, पंधरा हजार रुपये चेतन, पंधरा हजार रुपये.
पंधरा.